गोट्या गित्ते नावाचा जो माणूस आहे त्याच्या विरुद्ध परळी, केज, पुणे, लातूर, परभणी इथे 16, तब्बल 16 गुन्हे असताना इतक्या हॉरिबल माणसाला जर त्याचं नाव मकोकामधनं आज वगळण्यात आलंय तर ते का वगळण्यात आलं याचं आता उत्तर डीजी कार्यालयाला द्यायलाच लागेल. कारण अशा माणसांनी उद्या जाऊन जर आणि भयानक प्रकार केले तर त्याला जबाबदार कोण असणार आहेत? डीजी मॅडम असणार आहेत का? असा माझा सरळ सवाल आहे आज त्यांना. कारण एवढा मी मर मर लढतो त्या सहदेव सातभाईच्या प्रकरणात गोट्या गित्तेनी काय केलंय डीजी मॅडमना माहित आहे का? तर मला असं वाटतं की ताबडतोब हे रिवोक जे केलेलं आहे ही ऑर्डर परत घेण्यात यावी, रिकन्सिडर करून त्याच्यावर लागलेला मकोका जो SP आणि आयजींकडनं त्यांच्याकडे आलेला आहे याला रिवर्क करून डीजी मॅडमनी याला परमिशन दिली पाहिजे, अशी माझी कळकळीची विनंती आहे त्यांना.